आता आपल्यासोबत आहे शतकवीर सन्मानाच्या मानकरी प्रज्ञा देसाई मॅम. नमस्कार मॅम.
नमस्ते.
मला काय सांगाल, हा शतकवीर सन्मान सोहळा स्वीकारताना तुम्हाला किती आनंद होतो?
ॲक्च्युली आनंद तर खूप होतोय. लास्ट इयर पण मी या इव्हेंटसाठी आले होते आणि तेव्हाच ठरवलं होतं की नेक्स्ट इयर आपण हा सन्मान मिळवायचा आहे आणि यावर्षी मी तो मिळवतीये.
वा, ट्रेनिंग्स कसे असतात तुमचे?
खूप सुंदर असतात. म्हणजे सर वेळोवेळी प्रत्येक वेळेला आमच्यासाठी ट्रेनिंग आयोजित करत असतात ऑनलाईन आणि आज तर ऑफलाईन आहे.
असं
वेगवेगळे मान्यवर इथे उपस्थित असणार आहेत. खूप आनंद होतो ज्यावेळी असे ट्रेनिंग्स आपल्याला मिळतात आणि स्वतः म्हणजे किरण सर सुद्धा स्वतः मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी देत असतात.
एक पालक म्हणून तुम्ही काय सांगाल, सक्सेस ॲबॅकस जॉईन करणं विद्यार्थ्यांसाठी का का गरजेचं आहे?
एक पालक म्हणून न सांगता एक टीचर म्हणून मी सांगू इच्छिते, कारण जेव्हा मी शिकवायला सुरू केलं तेव्हा म्हणजे मी एक टीचर आहे, सो बेनिफिट किती मिळतोय मुलांना हे एवढं मला आयडिया नव्हती. जेव्हा मी शिकवलं तेव्हा मी बघत होते प्रत्येक मुलामध्ये होणारी इम्प्रूव्हमेंट आहे म्हणा किंवा ते इमॅजिनेशनने त्यांचं कॅल्क्युलेशन करणं म्हणा, त्यांचं टेबल्स बोलणं आणि ओव्हरऑल त्यांचा कॉन्फिडन्स जो आहे तो इतका बिल्डअप होताना मी स्वतः अनुभवलेला आहे. त्यामुळे नक्कीच सर्व पालकांना मी हे सांगू इच्छिते की तुम्ही नक्की सक्सेस अबॅकसमध्ये हा क्लास जॉईन करा आणि तुमच्या मुलांमध्ये जर तुम्हाला प्रगती बघायची असेल तर नक्की सक्सेस अबॅकसलाच चूज करा.